पनवेल तालुक्यातील चिपळे येथील रायगड जिल्हा परिषद शाळेच्या दुरुस्ती काम पनवेल मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली मंजूर झाले होते. त्यानुसार हे काम पूर्ण झाले असून याचे उद्घाटन भाजपचे महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्या हस्ते शुक्रवारी झाले. दरम्यान यावेळी श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ आणि भारतीय जनता पार्टी पनवेल पूर्व मंडळाच्या वतीने चिपळे येथील जिल्हा परिषद शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी अरुण शेठ भगत यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून त्यांना वह्यांचे वाटप केले.
तिने सांगितलं मला नव्वद टक्के मार्क मिळाले पाहिजे. तसं आपण पण आपली पण अपेक्षा, मला ऐंशी मिळतील, मला पंच्याहत्तर मिळतील, पण पंच्याहत्तरच्या खाली येऊ नका. काय आपल्याला ऐंशी टक्के तरी मार्क दहावीला मिळाले पाहिजे. या हेतून आतापासून तुम्ही अभ्यास जर चांगला केलात, शिक्षकांनी सुद्धा तुमच्यावर जास्त लक्ष चांगलं दिलं तर मला वाटतंय हे सहज शक्य आहे. आणि म्हणून आपण दहावीपासून दहावीपर्यंत तरी चांगला अभ्यास करा आणि मग दहावी पास झाल्यानंतर मग एक एक स्टेप करत जसं तिला बाहेर देशामध्ये शिकायला जायचं आहे. आता आमची एक याच्यामध्ये आहे, जो ऐंशी टक्केच्या वरती मार्क मिळवेल आणि ज्याला खरोखर घरी ज्याच्या घरची परिस्थिती खराब आहे, गरीब आहे, तर तिला बाहेर कुठेतरी शिकायला जायचं आहे, तर त्या शिक्षणासाठी मदत सुद्धा रामशेठ ठाकूर समाज विकास मंडळ आणि आमदार प्रशांत ठाकूर हे आपल्या मुलांना मदत करतात. ही मुलं बाहेर देशामध्ये जाऊन शिकून चांगली आज मोठी मोठी झालेली कित्येक तर मुले, परंतु हे दिलेले पैसे तुम्ही दुसऱ्या मुलाला पण देता आले पाहिजे. म्हणून तुमच्याकडे पैसे झाले म्हणून कपाटात जास्त भरून ठेवू नका. मोठं झाल्यावर ते परत द्या, मग पुन्हा दुसऱ्या गरीब विद्यार्थ्याला आपल्याला देता येईल. म्हणून आपण सर्व विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करावा अशा प्रकारच्या आपल्याला शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमाला रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, पनवेल तालुका पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, युवा मोर्चा तालुका सरचिटणीस विश्वजित पाटील, तालुका चिटणीस यतीन पाटील, उत्तर तालुका सरचिटणीस अंकुश पाटील, ग्रामसेवक जनार्दन सरडे, भाजपचे चिपळे अध्यक्ष समीर पाटील, विठ्ठल पाटील, हौशीराम फडके, विष्णू पाटील, हरिश्चंद्र म्हात्रे, सुभाष पाटील, जगदीश पाटील, अविनाश म्हात्रे, निलेश पाटील, धीरज म्हात्रे, कुणाल भगत, अजित म्हात्रे, गणेश फुलोरे, हनुमान फुलोरे, अभिजित फुलोरे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.